नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे कच्ची दाबेली. एकदम चमचमीत आणि तेवढीच Tasty, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी कच्ची दाबेली. सर्व काही घरीच बनवण्यापासून आपण ही रेसिपी आज ट्राय करणार आहोत. सुका मसाला, तिखट आंबट गोड चटणी, हिरवी चटणी या सगळ्या गोष्टी आज आपण घरीच बनवणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर दोन ते तीन दिवसात केक सिरीजला सुद्धा सुरुवात होणार आहे, त्यामुळे चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. तर या आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक कढई घेतली आहे, कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाववाटी धने, एक चमचा बडीशोप, हे धने तीन ते चार चमचे आहेत, एक चमचा जिरं, एक पाच ते सहा काळे मिरे, पाच ते सहा लवंगा, एक स्टारफूल घेतलंय आणि एक दोन ते तीन दालचिनीचे तुकडे. हे सर्व आपल्याला मंद आचेवर थोडंसं भाजून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता हे भाजलेलं आहे आणि हे आता एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवूयात. कढई गरम आहे तोपर्यंत आपण याला लागणारे खारे शेंगदाणे घरीच बनवून घेऊयात. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं, एक ते दोन चमचे जास्तीत जास्त, आणि इथे भाजलेले शेंगदाणे मी साल काढून याच्या अशा फुटी करून घेतलेल्या आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि हे शेंगदाणे छान असे तेलात फ्राय करून घ्यायचेत. आता यामध्ये पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे शेंगदाणे आपल्याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवरच असे फ्राय करून घ्यायचे. तर शेंगदाणे तयार झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हा मसालासुद्धा आपला थंड झालेला आहे, तो आपण वाटून घेतला आहे. तर हे बघा याची अशी मस्त पूड तयार झाली आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ घालून परत एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. तर हा बघा आपला हा सुका मसाला दाबेलीचा किंवा दाबेली मसाला म्हणू शकता आपला तयार झालेला आहे. तर हा मसाला तयार आहे, तो एका वाटीत काढून घेते. आणि हे चिंच मी गरम पाण्यात एक तासभर भिजत ठेवली होती, ती चिंचसुद्धा आपण एका मिक्सरच्या भांड्यात एकदम हलकी अशी फिरवून घ्यायची, जेणेकरून हा गर आपला व्यवस्थित निघून येईल. आणि हे बघा चिंच थोडीशी वाटून झालेली आहे. आता एका चाळणीच्या सहाय्यानं हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून काही थोडासा कचरा असतो चिंचेमध्ये तो निघून जाईल. आणि आता हा गर एका पातेल्यात घेऊन गॅसवरती ठेवला आहे आणि त्याला थोडीशी उकळी काढून घेतली आहे. अर्धी वाटी गर आहे तर अर्धी वाटी गूळ वापरायचा आहे, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा लाल तिखट. हे सगळं मिक्स करून एक चार ते पाच मिनिटं आपल्याला ही चटणी अशी शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता थोडीशी घट्ट होत आली आहे. आणि हे बघा आपली चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि चटणी थंड करायला ठेवून देऊया. आपले खारे शेंगदाणे तयार आहेत, आंबट गोड चटणी तयार आहे. आता हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी तीन ते चार चमचे डाळवे घेतलेत, तीन ते चार हिरवी मिरची, दहा बारा पुदिन्याची पानं आणि इथं कोथिंबीर घेतली आहे. पुदिन्याची पानं नसतील तर नाही टाकली तरी चालेल. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. आणि ही चटणी आता आपण थोडंसं पाणी टाकून छान अशी वाटून घेऊयात. तर हे बघा चटणी आपली वाटून झालेली आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेऊया. तर ही आपली हिरवी चटणीसुद्धा तयार आहे. आता मी इथं एक चार ते पाच बटाटे उकडून साल काढून घेतलेत आणि आपल्याला दाबेलीसाठी बटाटा थोडासा जास्त शिजलेला हवा असतो. आणि ही बघा शेंगदाण्याची कढई आहे, त्यामध्ये ऑलरेडी मसाला होता, त्यामध्येच मी दोन चमचे तेल घातलंय.
आणि तेल थोडंसं कोमट करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही, कारण आपला मसाला जळला गेला नाही पाहिजे. आणि हा जो आपण दाबेली मसाला करून घेतला होता तो मसाला आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असा फ्राय करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय तेल आपलं जास्त गरम नाही आहे, कोमट तेल आहे. मस्तच खूप छान सुगंधसुद्धा येतोय. आणि मसाला फ्राय झाला की एक अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घातलंय आणि पाणी घातल्यानंतर एक तीन ते चार मिनिटं हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच हे थोडंसं तेल सुटेपर्यंत. मग हा उकडलेला बटाटा, दाबेलीसाठी आपल्याला बटाटा जास्त शिजवलेला हवा असतो. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं हा मसाला तयार आहे. एका ताटात काढून त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण हे खारे शेंगदाणे बनवून घेतले होते ते सुद्धा आपल्याला यावरती असे घालून घ्यायचे. आणि मग त्यावरती हे असे डाळिंबाचे दाणे, खूप छान दिसतोय आणि सुगंध सुद्धा एकदम छान दरवळतोय. आणि इथं बारीक शेव आणि पाव घेतलेले आहेत. यामध्ये बारीक शेव आणि पाव जर सोडले तर बाकी काहीच विकत आणलं नाही. तर आता आपण एक साईडला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं एका बाजूने आपल्याला हिरवी चटणी आणि दुसऱ्या साईडनं आपल्याला चिंचगुळाची चटणी लावून घ्यायची आहे. कारण या चटणीमुळे जी आपल्या दाबेलीला टेस्ट येते ना ती एकदम अप्रतिम असते. त्यामुळे चटणी लावताना थोडीशी जास्तीचीच लावा, चटणी लावताना कंजूसी नको. आता हा मसाला आपल्याला यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि हे नंतर असं प्रेस करून या साईडनं थोडा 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 मसाला साईडनं सुद्धा लावून घ्या, मस्तच. आणि आता हा पाव आपल्याला या मसाल्याच्या बाजूने या शेवामध्ये डीप करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता असे पाव मी आणखी बनवून घेते. असेच दाबेलीचे पाव आपल्याला बनवून घ्यायचे आणि मी आणखी बनवून घेते. इथं तवा गरम ठेवला आहे तव्यावरती बटर लावून घेऊयात. बटर लावताना सुद्धा कंजूसी करायची नाही, बटर थोडं जास्तीचंच वापरायचं. आणि त्यावरती पाव, तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि हे पाव आपल्याला लो फ्लेमवरच मस्त असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. आणि वरच्या साईडला सुद्धा बटर लावून घेऊया. आणि आता आपल्याला हे पाव असे पलटवून घ्यायचे आणि दोन्ही साईडनं छान असे भाजून घ्यायचे. तर हे बघा तुम्ही बघू शकताय. आणि यावरती थोडंसं प्रेस केलं तरी चालेल. तर उलटण्याच्या सहाय्यानं असं हलकं हलकं प्रेस करत हे पाव एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. दोन्ही साईडनं छान भाजले गेले पाहिजेत, तेव्हाच आपल्या दाबेलीची टेस्ट एकदम छान लागणार आहे. तर आपली दाबेली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि तोंडालाही पाणी सुटलंय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.